काही अपवाद वगळता लग्न ही प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एकदाच घडणारी बाब आहे. त्यामुळे लग्नाबद्दल सगळ्यांचीच काही स्वप्न असतात. लग्न ठरल्यानंतर देखील आनंदासोबत एक हुरहुर देखील मनामध्ये असते. लग्नाबाबत प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव असतात. त्यातही बहुतांश लोकांना लग्नगाठ ही आधीच बांधली गेलेली असते असंच वाटत असतं. आपलं ज्योतिषशास्त्रही हेच सांगतं की लग्न हे जेथे व्हायचं असतं तेथेच जुळतं. लग्नगाठ ही अधिक सुयोग्य व यशस्वी ठरावी तसेच जोडीदाराची निवड योग्य व्हावी याकरिता ज्योतिषशास्त्र राशींच्या आधारे आपणास मार्गदर्शन करतं. वैवाहिक जीवन आनंदी व सुखाचं असावं यासाठी अमुक राशीच्या व्यक्तीने कोणत्या राशीच्या व्यक्तीशी लग्न करावे याबाबतचे हे मार्गदर्शन असतं. राशींच्या परस्पर संयोगामुळे कोणते लाभ होतात याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता जाणून घेऊया मेष राशीविषयी. सर्वप्रथम मेष राशीचे गुण. मेष राशीच्या स्त्री किंवा पुरुषांचा स्वभाव हा अतिशय चंचल असतो, परंतु ते सकारात्मक विचारांचे देखील असतात. ते आकर्षक आणि प्रेरणादायी असतात आणि त्यांच्यामध्ये नेतृत्व कौशल्य देखील असते. जोडीदार म्हणून मेष पुरुष आणि मीन राशीच्या स्त्रीची जोडी ही सर्वाधिक यशस्वी होते किंवा मानली जाते. मेष पुरुषाची जोडी ही वृषभ आणि मिथुन राशीच्या स्त्रीसोबतसुद्धा अतिशय चांगली जमते. जोडीदार म्हणून मेष राशीच्या पुरुषाने तूळ, मकर किंवा सिंह राशीच्या मुलीची निवड केली तर अशा जोडप्यांचे वैवाहिक जीवन हे अतिशय चांगले आणि सामान्य असते. या व्यतिरिक्त राशी असलेल्या स्त्रियांसोबत मेष राशीच्या पुरुषांचे विवाह हे फारसे सफल ठरत नाहीत किंवा भविष्यामध्ये त्यांच्यामध्ये अडचणीचे प्रसंग जास्त उद्भवण्याची शक्यता असते. त्यानंतर वृषभ राशीच्या जोडीदारांविषयी जाणून घेऊ. वृषभ राशीचे गुण.
वृषभ राशीच्या स्त्री पुरुषांना सुख समृद्धीने भरलेले जीवन जगण्याची इच्छा असते. या राशीच्या व्यक्ती सौंदर्य आणि कलासक्त असतात. ते थोडेसे गूढ प्रवृत्तीचे देखील असतात. लाईफ पार्टनर म्हणून मेष, मिथुन आणि मीन राशीच्या स्त्रिया वृषभ राशीच्या पुरुषांसाठी अगदी सुयोग्य असतात. तर कर्क, सिंह, तूळ राशींच्या स्त्रियांसोबत यांची जोडी सामान्य स्वरूपाची मानली जाते. या व्यतिरिक्त इतर राशींच्या स्त्रियांशी जोडीदार म्हणून वृषभ राशीच्या पुरुषांचे फारसं पटत नाही. त्यांच्यामधील वैचारिक मतभेदांमुळे त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत राहतात. त्यानंतरची राशी म्हणजेच मिथुन. मिथुन राशीचे गुण. या राशीच्या व्यक्ती या सकारात्मक विचारांच्या, बडबड्या, दुस्वभावी आणि वैचारिक पातळी असणाऱ्या असतात. मिथुन राशीच्या पुरुषांच्या लाईफ पार्टनर म्हणून मेष, वृषभ आणि तूळ राशीच्या स्त्रिया या राशीच्या व्यक्तींसाठी अधिक योग्य ठरतात. मिथुन, धनु आणि मीन राशींच्या स्त्रियांसोबत या राशीच्या पुरुषांची जोडी सर्वसाधारण ठरते आणि त्या अधिक चांगले आयुष्य जगू शकतात. मिथुन राशीच्या पुरुषांनी जोडीदार म्हणून कर्क, सिंह, कन्या, वृश्चिक, मकर, कुंभ या राशीच्या स्त्रियांची लाईफ पार्टनर म्हणून कधीही निवड करू नये, कारण यांच्यासोबत शांत आणि सुखी वैवाहिक जीवन व्यतीत करणे त्यांना खूपच कठीण होऊन बसते. यानंतरची राशी म्हणजेच कर्क राशी होय. सर्वप्रथम कर्क या राशीचे गुण. या राशीच्या व्यक्ती या अतिशय संवेदनशील, भावूक, महत्त्वाकांक्षी आणि सतत नकारात्मक विचार करणाऱ्या असतात. लाईफ पार्टनर म्हणून मेष, वृषभ आणि वृश्चिक राशीच्या स्त्रिया यांच्या योग्य सहचारिणी बनू शकतात. या जोडीदारांमध्ये चांगली मैत्री निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. कर्क राशीचे पुरुष सिंह, कन्या व तूळ राशीच्या स्त्रिया या जोडीमध्ये प्रेम आणि कुरबुर दोन्ही असतात, तरीही यांचे लग्न हे अत्यंत यशस्वी मानलं जातं. कर्क राशीचे पुरुष आणि कर्क, मिथुन, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशीच्या स्त्रिया यांची जोडी संपूर्ण आयुष्यामध्ये कधीही यशस्वी ठरत नाही. आता सिंह राशी. सर्वप्रथम सिंह राशीचे गुण. सिंह राशीचे स्त्री आणि पुरुष हे सकारात्मक विचारांचे, अतिशय महत्त्वाकांक्षी, चंचल आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. या व्यक्ती प्रेमाला अधिक महत्त्व देणाऱ्या असतात आणि प्रेयसी यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक असते. यांच्यासाठी मिथुन, सिंह, तूळ राशीच्या स्त्रिया अधिक चांगल्या लाईफ पार्टनर म्हणून सिद्ध होऊ शकतात. तर वृषभ, वृश्चिक आणि कुंभ राशीच्या स्त्रियांसोबत यांचे वैवाहिक जीवन अतिशय सामान्य असतं आणि या व्यतिरिक्त अन्य राशीच्या स्त्रियांसोबत या राशीच्या व्यक्तींची जोडी यशस्वी ठरताना दिसत नाही. यानंतरची पुढील राशी म्हणजे कन्या राशी होय. सर्वप्रथम कन्या राशीचे गुण. या राशीचे लोक सुखी व समृद्ध जीवन जगणं पसंत करतात. हे दुस्वभावी, गूढ व्यक्तिमत्वाचे असतात. प्रेमाशिवाय जीवन अपूर्ण आहे असा विचार करणाऱ्या या व्यक्ती असतात. कन्या राशीच्या पुरुषांनी जोडीदार म्हणून मिथुन, कर्क, कन्या, वृश्चिक, धनु आणि मीन राशीच्या स्त्रियांची निवड करावी, कारण या राशीसोबत त्यांचं व्यवस्थित पटतं आणि यामुळे त्यांचा संसार भविष्यामध्ये अतिशय सुखाचा होतो. या व्यतिरिक्त इतर राशीच्या स्त्रियांशी यांनी लग्न केलं तर त्यांचं पुढील वैवाहिक जीवन हे अत्यंत त्रासदायक होऊ शकतं. त्यानंतरची राशी म्हणजे तूळ राशी. सर्वप्रथम तूळ राशीचे गुण पाहू.
तूळ राशीच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये न्याय आणि आदर्श यांना अतिशय महत्त्व असतं. या व्यक्ती अतिशय वैचारिक, व्यवहारी, महत्त्वाकांक्षी, आकर्षक आणि सौंदर्यप्रेमी वृत्तीच्या असतात. लाईफ पार्टनर म्हणून त्यांनी मेष, सिंह आणि धनु राशीच्या स्त्रियांची निवड केली तर त्यांची जोडी ही अतिशय यशस्वी ठरते. तर कर्क, तूळ, मकर या राशींसोबत यांची जोडी सामान्य असते. इतर राशीच्या स्त्रियांशी जर यांचं लग्न झालं तर संशय आणि वैचारिक मतभेदांमुळे यांच्यामध्ये सतत भांडणं होत राहतात. कधीकधी तरी भांडणं काडीमोड, घटस्फोट यापर्यंतसुद्धा पोहोचू शकतात. त्यानंतरची राशी म्हणजेच वृश्चिक राशी. सर्वप्रथम वृश्चिक राशीचे गुण पाहू. वृश्चिक ही जलतत्वाची राशी आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्ती अत्यंत संवेदनशील, भावूक, मत्सरी, कजाक वृत्तीच्या असतात. बदला घेण्याची यांच्यामध्ये वृत्ती जास्त प्रमाणात असते. वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या नजरेमध्ये प्रेम म्हणजे भावुकता, ज्याचा अंत समर्पणामध्ये होतो. वृश्चिक राशीच्या पुरुषांचा संसार हा वृषभ, कन्या, कुंभ राशीच्या स्त्रियांसोबत अत्यंत सुखाचा होतो. तर सिंह, वृश्चिक तसेच मकर स्त्रियांसोबत यांची लहान मोठी भांडणं तसेच वाद नेहमी होतात. यांनी वाद न घालता शांतपणे जीवन जगल्यास त्यांचा संसार सामान्य आणि सुखाचा होऊ शकतो. परंतु या व्यतिरिक्त इतर राशीच्या स्त्रियांना यांनी जोडीदार म्हणून निवडलं तर त्यांच्या वैवाहिक जीवनात काही ना काही वाद हे सतत होत राहतात. यानंतरची राशी म्हणजेच धनुराशी. सर्वप्रथम धनुराशीचे गुण पाहू. धनुराशीच्या व्यक्ती नेहमी काम करण्यास तत्पर असतात. या व्यक्ती कायम ऊर्जाशील, कार्यतत्पर आणि नेहमी आपल्या लक्ष्याच्या दिशेने चालणारे असतात. प्रेम म्हणजे प्रामाणिकपणाने केलेली स्वामीभक्ती आहे असे ह्या राशीचे लोक मानतात. मिथुन, तुला, मीन राशीच्या स्त्रिया धनु राशीच्या पुरुषांसाठी अधिक सुयोग्य जोडीदार ठरतात.
तर कन्या व कुंभ राशीच्या स्त्रिया आणि धनु राशीचे पुरुष यांची जोडी सामान्य ठरते. यांच्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही राशीच्या स्त्रियांसोबत संसार करणं या राशीच्या व्यक्तींसाठी त्रासदायक होतं, कारण या जोड्यांच्या स्वभावात आणि व्यवहारामध्ये जमीन अस्मानाचं अंतर असतं. यापुढील राशी म्हणजेच मकर राशी. सर्वप्रथम मकर राशीचे गुण. मकर राशीच्या व्यक्तींचा स्वभाव जरा गूढ असतो. यांना गुप्तता अतिशय आवडते. सहानुभूती मिळवणं आणि देणं या राशीच्या लोकांना खूप आवडते. यांच्यामध्ये कमालीचा आत्मविश्वास असतो. प्रेमामध्ये स्वार्थ असू नये, समजूतदारपणा हवा अशा मताच्या या राशी असतात. मेष, तूळ व मकर राशीच्या स्त्रियांसोबत या व्यक्ती अतिशय सुखाचा आणि आनंदी संसार करतात. परंतु कर्क, वृश्चिक व मीन राशीच्या स्त्रिया आणि मकर राशीचे पुरुष यांच्यामध्ये अधूनमधून रुसवे फुगवे होण्याची दाट शक्यता असते. मकर राशीच्या पुरुषांचे या व्यतिरिक्त अन्य राशीच्या स्त्रियांसोबत खूपच वाद होतात आणि त्यामुळे त्यांचे वैवाहिक जीवन अत्यंत तणावाचे होते. यानंतरची पुढील राशी म्हणजेच कुंभ राशी. सर्वप्रथम कुंभ राशीच्या व्यक्तींचे गुण. कुंभ राशीच्या व्यक्ती प्रेमळ असतात. अतिशय सरळ स्वभावाच्या आणि गोड असतात. या व्यक्ती सकारात्मक विचारांच्या, महत्त्वाकांक्षी, गंभीर आणि संवेदनशील असतात. प्रेम करण्यास धारिष्ट्य लागते असं या राशीच्या व्यक्तींचं मत असतं. वृषभ, सिंह, धनु राशीच्या स्त्रिया कुंभ राशीच्या पुरुषांच्या संसारात सुखाची पखरण करतात. मेष, वृश्चिक व कुंभ राशीच्या स्त्रिया या पुरुषांसाठी योग्य ठरतात, परंतु कधीकधी या जोड्यांमध्ये सुद्धा तणाव निर्माण होण्याची दाट शक्यता असते. इतर राशींच्या स्त्रियांसोबत कुंभेच्या पुरुषांचा संसार हा फारसा यशस्वी होत नाही. यापुढील राशी म्हणजे मीन राशी. सर्वप्रथम मीन राशीचे गुण पाहू.
मीन राशीच्या व्यक्ती आकर्षक आणि आपल्या कामामध्ये हुशार असतात. दुहेरी स्वभाव आणि गुप्तता राखणाऱ्या असतात. यांच्या नजरेमध्ये प्रेम हे सर्वस्व असतं. यशस्वी आणि प्रेमाने भरलेल्या संसारासाठी या राशीच्या पुरुषांनी मिथुन, धनु या राशीच्या स्त्रियांना आपला जोडीदार बनवणे अत्यंत चांगले असते. यांनी वृषभ, कन्या व मकर राशीच्या स्त्रियांशी विवाह केला तरी चालेल, परंतु त्यांना कभी खुशी कभी गम अशा परिस्थितीतून जावं लागेल. अन्य राशीच्या स्त्रियांना जोडीदार बनवण्याचा विचार या राशीच्या व्यक्तींनी कधीही करता कामा नये.